चला, लाईव्ह चालू करण्यात आले आहे, तर सर्वांचं सहर्ष स्वागत लाईव्हमध्ये. लाईव्ह चालू करण्यात आलेले आहे. सर्वांचं सहर्ष स्वागत लाईव्हमध्ये. सर्वांनी पटापटा लाईव्हवरती या. नमो बुद्धाय अन्न जय भीम. सर्वांचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. ओमकार दादा आलेले आहेत. ओमकार दादा, तुम्हाला क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. नमस्कार म्हणतात ओमकार दादा. ओमकार दादा नमस्कार आणि फर्स्ट लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. प्रकाश दादा, झाला का चहा पाणी? प्रकाश दादा आणि पहिले लाईव्ह केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि चहा पाणी झाला का प्रसाद दादा, हे ओमकार दादा?
दादा कोणती कोणी नाही आलं का लाईव्हला? आत्ताच चालू केलेलं आहे लाईव्ह. ओमकार दादा, लाईव्ह आत्ताच चालू केलेली आहे, तर अजून नोटिफिकेशन पडाय वेळ जातो. ज्याला ज्याला वेळ आहे तोच लाईव्हला येत असतो. नाही, आत्ता काम झालं माझं, असं आहे का दादा? ओके, चालेल. कानिफनाथ दादा आलेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. कानिफ कानिफनाथ दादा, दोन नंबर लाईक केलं, मनापासून धन्यवाद. कानिफनाथ दादा म्हणतात बोला. आणि ओमकार दादांनी पहिलं लाईक केल्यापासून केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कानिफनाथ दादा, चहा झाला का तुमचा? आज सकाळी लवकर गेलात तुम्ही लाईव्हला लाईक करून पटापटा. कानिफनाथ दादा, पाऊस पडतोय का तुमच्या इथं? ओमकार दादा, पाऊस पडतोय का? कमेंट करून सांगा. चहा प्यायचा आहे आत्ता. ओके ओके, चालेल, चहा प्या कानिफनाथ दादा. ओमकार दादा, तुमचा चहा झाला का? कमेंट करून सांगा. सकाळी घे घेत घेतली होती का लाईव्ह? हो, सकाळी घेतली होती. सकाळी म्हणजे दुपारी घेतली होती ओमकार दादा. मला वाटतंय साधारणपणे बारा वाजता लाईव्ह घेतली होती, बारा साडेबारा वाजता. जवळजवळ दीड तास लाईव्ह चालू होते. ओमकार दादा म्हणतात इकडं नाही पाऊस. बरोबर आहे, आमच्या इकडे पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस पडतोय थोडा थोडा, झिमझिम चालू आहे. म्हणजे काही वेळापूर्वी खूपच आभाळ भरून आलं होतं. नाही झाला चहा, आता मी आलो ऑफिसमधून. बरोबर आहे ओमकार दादा, आत्ताच ऑफिसमधून आल्यामुळं चहा घेतला नाही. कानिफनाथ दादा बाय बाय म्हणतात. कानिफनाथ दादा, पाऊस झालाय का तुमच्या इथं? कमेंट करून सांगा. आणि तुमचे वीस सबस्क्रायबर झालेले आहेत, तुमचं अभिनंदन. दादा म्हणतात, ओमकार म्हणतात तुम्ही पुण्यात ना पुण्यात नाही का राहत? आम्ही पुणे जिल्ह्यामध्येच आहोत. बैलगाडीचे दादा म्हणतात चार नंबर लाईक केलं, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. कानिफनाथ दादा दुसऱ्या दुसऱ्याच्या ह्याच्यावर आलेले आहेत. बोला म्हणतात, बोलतोय मी तुमच्याबरोबर आहे म्हणतात कानिफनाथ दादा. कानिफनाथ दादा, ते तिकडं पाऊस पडला का? चला शिशु ताई दादा सहा जण आहेत, तर सर्वांनी खाली या आणि छान छान कमेंट करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. जे काही ताई दादा शिशीवर बसलेले आहेत त्यांनी शिशीवर न बसता खाली या आणि छान छान कमेंट करा. आताच लाईव्ह चालू करण्यात आलेले आहे, तर सर्वजण पटपटा कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा.
ओमकार दादा म्हणतात नेट स्लो आहे काय तुमचं? हो, असू शकतंय, कारण वातावरण तसं झालेलं आहे. नेटचा मध्ये आधी प्रॉब्लेम येत आहे. फाय जीचं फोर जी होतं आहे मध्ये आधी, त्याच्यामुळं थोडं वाटत असेल नेट थोडा प्रॉब्लेम आहे. ओमकार दादा, तुम्ही जॉबला कुठे असतात बरं? ओमकार दादा, तुम्ही जॉबला कुठं असतात? कमेंट करून सांगा मला. कानिफनाथ दादा, झालं का शेतामधलं रान साफ करायचं? रान मोकळं करून टाकलं का? साफसफाई केली का तुम्ही कानिफनाथ दादा? जण आहे, सर्वांनी खाली या. सीसीवरून जे काही दादा लाईव्ह बघतात सीसीवर, तर त्यांनी खाली या आणि छान छान कमेंट करा. कानिफनाथ दादा म्हणतात बोला ना. माझा आवाज येत नाही का कानिफनाथ दादा? आवाज येत नाही का? काहीतरी बोला. बोलत आहे तुमच्याबरोबर मी कानिफनाथ दादा, बोलत आहे तुमच्याबरोबर. मी म्हणतोय की तुमच्या इथं पाऊस पडत आहे का? शेतातले कामं झाले का सगळे? आणि मोबाईल घेतला वाटतं नवीन तुम्ही कानिफनाथ दादा, मोबाईल घेतला का नवीन? मला वाटतं पहिल्या मोबाईलचा कॅमेरा खूपच खराब झाला होता फ्रंट साईडचा. कानिफनाथ दादा म्हणतात आज नाही पडला पाऊस. बरोबर आहे, आज पाऊस नाही पडला का? ऊन पडले का कडक? ओमकार दादा म्हणतात नेट अडकतंय. नेट अडकतंय का? रेंजचा प्रॉब्लेम असू शकतोय, कारण माझ्याकडे तर क्लिअर क्लिअर वाटते सगळं. मला कमेंट येत आहेत. सगळ्यांना आवाज येतोय का माझा? कमेंट करून सांगा. सगळ्यांना आवाज येत आहे का? जवळजवळ सीसीवर नऊ ते दहा जण आहेत, तर सर्वांनी खाली या आणि छान छान कमेंट करा. आणि माझा आवाज येतोय का नाही कमेंट सांगा. कानिफनाथ दादा, आवाज येतोय का माझा? ओमकार दादा म्हणतात आत्ता येतोय आवाज. मला वाटेल कॅमे स्पीकर वगैरे बंद झाला बंद झाला असेल माझा, त्याच्यामुळं तुम्हाला आवाज येत नसेल. मध्येच गुटतोय, मध्येच आवाज गुटत आहे काय? आता येतोय का आवाज? ओमकार दादा, आवाज येतोय का आत्ता?
ओमकार दादा, रात्री बऱ्याच वेळ लाईव्ह चा चालू होती आपली रात्री. जवळजवळ साडेबारा वाजले ओमकार दादा लाईव्ह बंद करायला, कारण खूपच कमेंट रात्री येत होत्या. जवळजवळ पंधराशे कमेंट वाचल्या रात्री आणि माझा घसाच बसला तुम्हाला सांगतो ओमकार दादा. चला शिशीवर बसलेले ताई दादांनो, खाली या आणि छान छान कमेंट करा. आवाज येतोय का माझा सर्वांना? का रेंजचा थोडा प्रॉब्लेम आहे अजून? रेंज आहे का बरोबर? ओमकार दादा, कानिपना दादा, रेंज आहे का बरोबर? आवाज येतोय का माझा? कमेंट करून सांगा का मध्येच आवाज थांबतोय माझा? आवाज जर थांबत असेल तर मी लाईव्ह संध्याकाळी घेतो मग. चला लवकर शिशीवर सहा चार पाच जण आहेत तर सर्वांनी खाली या आणि छान छान कमेंट करा. कमेंट थांबलेले आहेत. आवाज येत आहे का माझा? सर्वांनी सांगा आवाज येतोय का? कमेंट करून सांगा. चला पटापटा शिशिरून खाली या आणि छान छान कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. कमेंट थांबलेले आहेत, कमेंट थांबून देऊ नका, पटापटा कमेंट करा. चॅनल जर नवीन असताल तर सबस्क्राईब करा विसरू नका आणि लाईव्हलाही लाईक करा आणि छान छान कमेंट करा. कमेंट येत नाहीत तर कमेंट पटापटा करा, कारण कमेंट थांबलेले आहेत. मला वाटते माझ्याकडं रेंजचा प्रॉब्लेम असू शकतो, कारण मला वाटतंय माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचत नाही असं वाटत आहे मला.
आवाज येत आहे का माझा? कमेंट करून सांगा मला, आवाज येतोय का? चला, सर्वांचं लाईव्हमध्ये स्व सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. जर लाईव्हला कोण जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. जे काही ताई दादा शिशु बसलेले आहेत त्यांनी खाली या आणि छान छान कमेंट करा. लाईव्हला पण लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही सर्वजण नवीन असताल तर सबस्क्राईब करा विसरू नका, कारण कमेंट थांबलेले आहेत. कमेंट करा पटापटा, कारण रेंजचा प्रॉब्लेम असू शकतो माझ्याकडं. माझा जीवदादा आलेले आहेत, त्यांचे सहर्ष स्वागत आहे. माझा जीवदादा, तुमचं चहा पाणी झाला का? कमेंट करून सांगा. माझा जीवदादांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. माझा जीव दादा माझा जेवण झालं का? अजून जेवण झालं नाही माझं. दुपारी जेवण केलं होतं. आता चहा पाण्याचा वेळ झालेला आहे. चहा झाला का म्हणतात? हो, चहा झालेला आहे माझा. तुमचा चहा झाला का माझा जीव दादा? तुमचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. मला वाटते माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, कारण थोडा थोडा रेंजचा प्रॉब्लेम असू शकतो. स्वाती जाधव आलेले आहेत, त्यांचे सहर्ष स्वागत. त्यांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. प्रवास व्यवस्थित चालला आहे का? कमेंट करून सांगा. सर्वांचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत आहे. जे काही ताई दादा शिशु बसलेले आहेत त्यांनी खाली या आणि पटापटा कमेंट करा. माझा जीव दादा शिशुवर आहेत का? कमेंट करा. शिशुजवळ आठ जण आहेत, तर सर्वांनी पटापटा शिशुवरून खाली शिशुवरून खाली या आणि छान छान कमेंट करा आणि लाईव्हला पटापटा लाईक करा. मला वाटतंय कमेंट थांबलेले आहेत आपल्या सर्वांच्या. नेट प्रॉब्लेम आहे वाटते, बरोबर आहे, नेट प्रॉब्लेम चालू आहे, कारण मगापासून बऱ्याच जणांनी सांगितलं आहे मला की नेट प्रॉब्लेम आहे. आता कशामुळे नेट प्रॉब्लेम झाला काय कळेना मला.
लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मला वाटते नेट प्रॉब्लेमच आहे, कारण बराच ताईदादांनी सांगितलेलं आहे नेट प्रॉब्लेम आहे, आवाज अडकतोय तुमचा. बरोबर आहे, आज आवाज अडकत आहे, कारण बऱ्याच ताईदादांनी मला सांगितलं आवाज अडकतोय तुमचा, स्पष्ट आवाज येत नाही. बरोबर आहे. माझा जीव दादा म्हणता जय भीम जय शिवराय. तुम्हालाही जय भीम जय शिवराय. माझा जीव दादा. निले दादा आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. त्यांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. निले दादा, तुमचा चहा झाला का? आणि माझा आवाज स्पष्ट येतोय का सांगा बरं तेवढं, कारण सर्वांचं म्हणणं आहे आवाज अडकतोय अडकळतोय. तुम्हाला कसं वाटतंय सांगा बरं मला. निले दादा म्हणतात सर आज काय नेट पण गेलं की काय माहेरी? <laughs> नेट पण गेलं वाटतं, कारण नेटचा प्रॉब्लेम आहे. मला आताच कळते नेटचा प्रॉब्लेम आहे. ओमकार म्हणतात पाऊस पडतोय तिकडं म्हणून आवाज अडकतोय. आली लाईव्ह ते आणि लाईव्ह मध्ये मध्ये थांबतीये असं आहे का? अवघड झालं मग आज लाईव्ह घ्यायचं, कारण लाईव्ह मध्ये मध्ये थांबत आहे. मला वाटतंय गोल गोल फिरतंय काय. पाऊस आहे का? पाऊस चालू आहे झिमझिम. पाऊस जास्त नाही पण झिमझिम चालू झालेला आहे. मला वाटतं त्याच्यामुळं माझी काही रेंज गेली काय. ओमकार म्हणतात हो म्हणतात, बरोबर आहे, रेंज गेली असणार आहे. मला वाटते संध्याकाळी तरी रेंज आली पाहिजे, म्हणजे तुमच्याबरोबर गप्पा मारायला मजा येणार आहे संध्याकाळी. आता जाऊन द्या, रेंज काय अडचण नाही, कारण जास्त वेळ काय लाईव्ह घेणार नाही मी, कारण रेंज कमी जास्त होत आहे. अडकला पुन्हा, बरोबर आहे, परत अडकलेला आहे का? नेट प्रॉब्लेम आहे वाटतं, पुन्हा नेटवर्क नेटवर्क अडकलेलं आहे. निलेदादा पाऊस, निलेदादा चहा पाणी झाला का तुमचा? चहा पिलात का तुम्ही? आणि निलेदादा म्हणतात सर लाईव्ह अडकत आहे. तर ठीक आहे, बाय बाय सर्वांना. आपण संध्याकाळी साडेनऊ वाजता निलेदादा, ओमकार दादा आपण संध्याकाळी लाईव्ह घेऊया आता, कारण तुम्हाला पण काही स्पष्ट आवाज येत नाही आणि मध्ये मध्येच लाईव्ह अडकत आहे. तर सर्वांना बाय करतो मी. निलेश दादा, ओमकार दादा, आहेत का तुम्ही सी सीवरती? तर काय करा, मी तुम्हाला बाय म्हणत म्हणत आहे, कारण आवाज पण गुतत आहे. आणि ओमकार दादा बाय म्हणतात संध्याकाळी या साडेनऊ वाजता. मला वाटतं नऊला चालू करतो आज लाईव्ह, नऊ वाजता, नऊ ते साडे साडेनऊ वाजता कधी पण या, लाईव्ह चालू असेल. तर निलेश दादा, ओमकार दादा आणि स्वाती जाधव, तर सर्वांना सांगत आहे मी लाईव्ह बंद करत आहे. तर आवाज येत नाही तुम्हाला तर सॉरी बरं का, नेट प्रॉब्लेम आहे. तर बाय सर्वांना, बाय निलेश दादा, बाय. सर्वांना बाय बाय करतो आणि लाईव्ह बंद करतो.